नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिमालया या कंपनीच्या पावडर HUF या पावडरबाबत माहिती घेणार आहोत. या पावडरचा वापर आपण कुठे करायचा, या पावडरचा डोस आपण किती द्यायचा व या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण आपल्या गाई, म्हैस किंवा आपल्या ज्या कालवडी आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्या जे कासेची इम्युनिटी आहे ती चांगली ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. त्यासोबतच आपल्या पशूंच्या काशेला निरोगी ठेवणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. त्यासोबतच आपल्या पशूंच्या काशेचा विकास देखील चांगला करणे आपल्याला खूप गरजेचे आहे. तसेच आपण जर आपल्या पशूंच्या काशेची जी इम्युनिटी चांगली ठेवली तर आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये जे येणाऱ्या समस्या आहेत त्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच आपल्या पशूंच्या काशेची जर कास निरोगी राहिली तर आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये मिळते. त्यासोबतच आपले पशु आपल्याला जास्त दिवस सुद्धा दूध देण्यासाठी यामुळे फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिमालया या कंपनीच्या पावडर HUF या पावडरबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, पावडर HUF मध्ये विटॅमिन्स दिलेले आहेत, त्यासोबतच या पावडरमध्ये मिनरल्स दिलेले आहेत, तसेच या पावडरमध्ये ट्रायसोडियम सिट्रेट दिलेले आहे आणि या पावडरमध्ये काही आयुर्वेदिक घटक सुद्धा दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, या पावडर HUF मध्ये जे विटॅमिन्स दिलेले आहेत त्याच्यामध्ये विटॅमिन H म्हणजेच बायोटीन सुद्धा आहे, विटॅमिन A आहे आणि विटॅमिन E सुद्धा दिलेले आहे. तसेच जर आपण पावडर HUF मधील जे मिनरल्स दिलेले आहेत त्यांच्याबद्दल जर पाहिले तर त्याच्यामध्ये सेलेनियम दिलेले आहे, त्या पावडरमध्ये झिंक दिलेले आहे आणि पावडर HUF मध्ये कॉपर सुद्धा दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की या पावडर HUF चा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे व कधी करायचा. पशुपालक मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा जो आपण याचा वापर म्हणजे आपण आपल्या पहिल्या वेताच्या ज्या कालवडी आहेत किंवा रेडी आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्या जो काशेचा विकास आहे तो पूर्ण होण्यासाठी, त्यासोबतच त्यांच्या काशेची जी इम्युनिटी आहे ती वाढवण्यासाठी, तसेच आपल्या पशूंच्या काशेमध्ये ज्या दूध बनवणाऱ्या ग्रंथी आहेत त्या ग्रंथींची साईज वाढण्यासाठी, तसेच त्या ज्या दूध बनवणाऱ्या ग्रंथी आहेत त्यांची मिल्क म्हणजेच दूध ठेवण्याची जी कॅपॅसिटी आहे ती वाढण्यासाठी आपण या पावडर HUFचा आपल्या पहिल्या वेताच्या ज्या कालवडी किंवा रेडी आहेत त्यांच्यामध्ये आपण याचा वापर करू शकतो. तसेच आपण जर आपल्या एक वेत झालेल्या गाई म्हैस यांच्यामध्ये या पावडरचा वापर करणार असाल तर या पावडरच्या वापरामुळे आपण आपल्या गाई आणि म्हैसमध्ये या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या जी काशेची इम्युनिटी आहे ती वाढवण्यासाठी मदत करू शकतो. त्यासोबतच आपल्या पशूंच्या काशेला निरोगी ठेवण्यासाठी मदत करू शकतो. यामुळे आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जे येणाऱ्या समस्या आहेत, यामध्ये मग मास्टायटिस सारखी समस्या असेल, त्या सर्व समस्या दूर करण्याकरता आपण आपल्या पशूंच्या काशेला निरोगी ठेवणे हे खूप गरजेचे आहे. त्यासाठीच आपण या पावडर HUFचा आपल्या पशूंमध्ये वापर करू शकतो. तसेच आपण आपल्या गाई आणि म्हैसमध्ये या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंना मागच्या वेताला आपल्या पशूंनी जे दूध दिलेले आहे त्यापेक्षाही जास्त दूध देण्यासाठी, त्यामध्ये मग आपल्या ज्या डॅमेज झालेल्या पेशी आहेत त्यांचं रिनोव्हेशन करण्यासाठी, नवीन तयार करण्यासाठी, त्यासोबतच त्यांची जी मिल्क होल्डिंग कॅपॅसिटी आहे म्हणजे दूध ठेवण्याची जी क्षमता आहे ती वाढवण्यासाठी देखील या पावडर HUFचा आपल्याला आपल्या गाई म्हैसमध्ये खूप चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये आपल्याला असे जाणवते की आपली गाय म्हैस जवळपास तिचे दिवस भरत आलेत, त्या ठिकाणी मग त्यांचा जो काशेचा विकास आहे तो पूर्ण होत नाही, अशा आपल्या ज्या गाई म्हैस आपल्या गोठ्यावरती असतील त्या गाई म्हैसमध्ये देखील आपण पावडर HUF या पावडरचा वापर करून त्यांचा जो काशेचा विकास आहे तो पूर्ण होण्यासाठी या पावडरचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, पावडर HUFचा वापर करून आपण आपल्या पशूंच्या काशेमध्ये जो सोमॅटिक सेल काउंट आहे तो कमी करण्यासाठी मदत करू शकतो. कारण आपल्या पशूंच्या कासेमध्ये जर सोमॅटिक सेल काउंट वाढला तर आपल्या पशूंना मस्टायटिस हा आजार होतो. त्यासोबतच आपल्या पशूंच्या जे दुधाची क्वालिटी आहे तर ती क्वालिटी देखील चांगली ठेवण्यासाठी त्यामध्ये फॅट आणि SNFची जी मात्रा आहे ती वाढवण्यासाठी देखील आपण पावडर HUF या पावडरचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती अशा बऱ्याचशा गायी असतात किंवा म्हैस असतात, त्या गायी म्हैसमध्ये आपल्याला वारंवार मस्टायटिस या आजाराचे आपल्याला धोके होतात. त्या गायी म्हैसमध्ये देखील आपण पावडर HUF याचा वापर करून आपल्या पशूंना होणारा जो वारंवार मस्टायटिसची जी समस्या आहे ती समस्या दूर करण्यासाठी देखील या पावडरचा आपल्याला खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. त्यासोबतच या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंची जी काशीची इम्युनिटी आहे ती वाढण्यासाठी मदत होते. त्यामुळे आपल्या पशूंची कास निरोगी राहते व मस्टायटिस या आजाराचा धोका त्या ठिकाणी खूप चांगला कमी होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी मस्टायटिसची समस्या झाली असेल त्या ठिकाणी देखील या पावडर HUFचा वापर करून आपल्या पशूंमध्ये जो मस्टायटिस झालेला आहे तो मस्टायटिस लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या पावडरचा वापर करू शकतो. त्यासोबतच आपल्या पशूंचे जे दूधही कमी झालेले आहे त्या ठिकाणी देखील त्या दुधाची जी क्षमता आहे ती वाढवण्यासाठी देखील या पावडर HUFचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या पावडर HUFच्या वापरामुळे आपण ज्या ठिकाणी आपल्या कालवडींमध्ये किंवा आपल्या गाई म्हैसमध्ये या पावडरचा वापर केला तर आपले पशु व्यायल्यानंतर या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंच्या जे दूध देण्याची जी क्षमता आहे ती वाढण्यासाठी देखील या पावडरचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, पावडर HUF चे आणखी फायदे म्हणजे ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये दूध गळतीची समस्या असेल त्या ठिकाणी देखील आपण या पावडर HUF चा वापर करून ती समस्या दूर करण्यासाठी देखील या पावडरचा आपल्याला खूप चांगली मदत होते. त्यासोबतच या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या ज्या सडाच्या आतमध्ये जी कॅरोटीनची लेअर आहे तो थर चांगला मजबूत होण्यासाठी देखील या पावडरचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये फायदा होतो. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये होणारा जो मस्टायटिस हा आजार आहे त्या आजारापासून देखील आपल्या पशूंना संरक्षित करण्यासाठी पावडर HUF आपल्याला खूप चांगली मदत करते. तसेच पशुपालक मित्रांनो, आता जर आपण या पावडर HUFचा जर डोस बद्दल जर पाहायला गेलं तर या पावडरचा वापर आपण आपल्या गाई आणि म्हैसमध्ये 30 ग्रॅम दररोज याप्रमाणे करू शकतो. आणि आपण जर आपल्या कालवडींमध्ये किंवा आपल्या गाई म्हैसमध्ये त्यांच्या काशेची साईज वाढवण्यासाठी किंवा त्यांच्या काशेची इम्युनिटी वाढवण्यासाठी, त्यांच्या काशेला निरोगी ठेवण्यासाठी किंवा वारंवार मास्टायटिसची समस्या आपल्या पशूंमध्ये असेल तर त्या ठिकाणी देखील ती समस्या दूर करण्यासाठी आपण आपल्या पशूंमध्ये या पावडरचा वापर करणार असाल तर आपण त्या ठिकाणी ही पावडर आपले पशु आटवल्यानंतर साधारणतः 8व्या महिन्यापासून म्हणजेच शेवटचे 2 महिने, 8वा महिना आणि 9वे महिने यामध्ये आपण समजा 150 ग्रॅमची एक पुडी 30 ग्रॅम दररोज याप्रमाणे 5 दिवस देऊन पुन्हा आपण 10 दिवस गॅप द्यायचा, त्यानंतर पुन्हा आपण 5 दिवस या पावडरचा वापर करायचा. असा आपण साधारणतः 150 ग्रॅमचे 3 पुडे आपल्या गाई आणि म्हैसमध्ये किंवा आपल्या कालवडींमध्ये या पावडरचे वापरू शकतो. त्यासोबतच जर आपण या पावडरचा वापर आपल्या व्यायल्यानंतर ज्या गाई म्हैस आहेत त्यांच्यामध्ये करणार असाल, त्यांच्यामध्ये मास्टायटिसच्या आजारापासून लवकरात लवकर रिकव्हरी करण्यासाठी करणार असाल किंवा त्यांच्यामध्ये दूध वाढीसाठी करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 150 ग्रॅमची जी एक पुडी आहे त्याच्यामध्ये 30 ग्रॅमचे दररोज एक डोस याप्रमाणे 5 दिवस आपण या पावडरचा डोस देऊ शकतो. तसेच आपण जर या पावडरचा वापर आपल्या शेळी मेंढींमध्ये करणार असाल त्या ठिकाणी देखील आपण ज्याप्रमाणे आपण आपल्या कालवडींमध्ये किंवा गाई म्हैसमध्ये दिलाय त्याप्रमाणेच हा डोस देऊ शकतो. फक्त 30 ग्रॅमच्या ऐवजी आपण 15 ग्रॅम, 10 ते 15 ग्रॅम दररोज याप्रमाणे ही पावडर आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.